Hi everyone, good evening and welcome to our new blog. आणि तुम्ही लोक विचार करत असाल की मध्येच ब्लॉग येतो, परत ब्लॉग बंद होतो, मध्येच ब्लॉग येत नाही. तर कारण क्यू आता खूपच जास्त मस्ती करायला लागली, क्यू खूप जास्त नवीन नवीन गोष्टी शिकते, त्या खूप गोष्टी एक्सप्लोअर करते. त्याच्यामुळे मग असं होऊन जातं तिच्याकडे लक्ष देऊ की शूट करू. सो त्याच्यामुळे मग ब्लॉग काही शूट करतच नाही आहे मी सध्या. आणि त्यातल्या त्यात मेन म्हणजे माझं स्टोरेज, मोबाईल तसं स्टोरेज फुल होऊन गेलं होतं, त्याच्यामुळे मग ते स्टोरेजही मला स्पेस रिकामा करायचं होतं. त्याच्यामुळे मग भरपूर गोष्टी मी शूट केल्याच नाही. मेन म्हणजे चांगला महिना होईल तसं मी शूट केलेलं नाही आहे. आता महिनाभरात भरपूर गोष्टी अशा घडून गेल्यात की घरात लग्न वगैरे होतं, तेही झालं, परत आमची घराची नवीन घरात शिफ्टिंग वगैरे झाली, भरपूर गोष्टी झाल्यात. आता आम्हाला नवीन घरात राहायला येऊन 15 ते 15 दिवसाच्या वर होऊन गेलेत. इथे रुळायला वगैरे वेळ लागला. त्यात क्यू आता तिची तिची बसते पण उठून परत धरून उभी पण राहते, थोडी थोडी चालते पण धरून धरून. त्याच्यामुळे मग तिच्याकडे भरपूरच लक्ष द्यावं लागतं आणि ती खूप जास्त ॲक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट खूप पटकन कॅप्चर करून घेते ती, त्याच्यामुळे तिच्याकडे खूप जास्त लक्ष द्यावं लागतंय. आता पण तिला मुरमुरं टाकून दिलेलं आहे, त्या गोळा करून खाते, काही खेळणी खेळते, असं तिचं चालू आहे. तिला टीव्हीला गाणे लावून दिले की तिचं म्हणणं असतं की जवळ बसा म्हणजे मग मी खेळते. आपण थोडं किचनमध्ये गेलं का लगेच आपल्या मागे येते ती, त्याच्यामुळे मग व्हिडिओ सध्या बंदच होते. पण मग मीच असा विचार केला की तिच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या ह्या व्हिडिओत कॅप्चर होत आहे ती पुढे जाऊन बघेल. त्याच्यामुळे आता जसं की म्हणजे आपलं बालपण आपल्याला दिसत नाही, तसं तिचं बालपण तरी तिला त्या व्हिडिओ थ्रू दिसेल. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की नको, थोडं थोडं का होईना पण मग कॅप्चर करू. तिची बडबड बघा कशी चालू राहते. ती इतकी नवीन नवीन काय काय शिकते ना, कोणालाही आवाज देते. समोरचं घर जरी खुल्लं असलं की तरी लगेच चालू होतं, ए ए आवाज देईल समोरच्याला, पण जाणार नाही कोणाकडेच. पण समोरच्याला अशी अट्रॅक्ट करते आपल्याकडे की समोरचा माणूस तिला हात लावल्याशिवाय, तिच्याकडे आल्याशिवाय, तिला खेळवल्याशिवाय जाणारच नाही. क्यू कोण आहे क्यू? काय खाते तू बेटा? बघा कशी मुरमुरं गोळा करून खाते.
काय खेळते तू? क्यू कोण आहे क्यू? कोण आहे क्यू? आणि आमच्याकडे 3-4 दिवसापासून मुसळधार पाऊस येतोय. तुमच्याकडे आहे का? कमेंट करून नक्की सांगा. हो ना क्यू? कोणाकडे पाऊस येतोय? हे बघा कसे गाणे बघतो आम्ही.
एक रुपयाला घेता का बोला, या मुलांनो चित्रे घेऊन खेळा हो खेळा, या मुलांनो चित्रे घेऊन खेळा हो खेळा. ससोपंत हे लांब काने,
बघा कसं आम्ही एका जागी थांबतो का?
ससोपंत हे लांब
टीव्ही पण बघते वरती मान करून. परत बॉल पण आणायला जायचंय.
घेता का 2 रुपयाला
क्यू फिरून बघते पण तिला आवाज दिला तर.
2 रुपयाला
रुपयाला घेता का बोला, 2 रुपयाला 2 रुपयाला घेता का बोला, मुलांना चित्रे घेऊन खेळा हो खेळा. क्यू इकडे बेटा,
घेऊन खेळा हो खेळा.
द मी देते, चल तुला बॉल the इकडे
बाहुली आमची छोटू ताई, तिची किंमत फार नाही.
घे.
बाहुली आमची छोटू ताई, तिची किंमत फार नाही.
चला इकडे या.
3 रुपयाला घेता का बोला, 3 रुपयाला 3 वाला घेता का बोला, या मुलांनो चित्रे घेऊन
खेळा हो खेळा,
या मुलांनो
चित्रे घेऊन खेळा हो खेळा, फेरीवाला आ गेला गेला हो गेला, गेला फेरीवाला गेला गेला हो गेला.
गेला गेला फेरीवाला गेला गेला हो गेला, गेला फेरीवाला गेला गेला हो गेला.
हो, संपलं काय गाणं? लागलं दुसरं? पहाट झाली सांगतय कोण, सांगत कोण.
कुकुच्या कोंबडा आणखी कोण बाई आणखी कोण. उठा उठा लवकर म्हणतं कोण, म्हणतं कोण, विटू विटू पोपट आणखी
आणि आम्हाला जायचं आहे संध्याकाळी एका लग्नाला, तर दाखवेलच मी तुम्हाला तिकडे गेल्यावर.
ताजं ताजं दूध देत कोण. ला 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 ला. चिमणूताईच्या पिला खरं सांग मला, आभाळातले रस्ते कसे सापडतात तुला? चिमणूताईच्या पिला खरं सांग.
क्यूचा डॅडा ऑफिसवरनं आलेला आहे.
आले मम्मा.
कोण आलं क्यू?
हा हा मम्मा.
केवढं मावडं केवढं कावडं कावडं केवढं. ओए कसं करतो? ओए नाही रे, ओ रे नाही रे.
क्यू
हम्म. मम्मा पाणी दे ना. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही लग्नाला आलेलो आहोत आणि आता नवरदेवाची एंट्री चालू आहे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवं भवानी सहितं नमामि.
नाही जास्त.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गले विलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव. हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे. ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगनयन छाए माथे चंद्र विराजे.
जटाकटाह सभ्रम भ्रुमन्निलिम्बनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम.
धराधरेन्द्र विलास बन्धु बन्धुरा स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष घूर्णी निरुद्ध दुर्धरापदीप सिद्धिरङ्गये मनो विनोद मे तु वस्तुनि.
जटाभुजङ्गपिङ्गला स्फुरत्फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमाधवा प्रलिप्त दिग्वधूमुखे मदात सिन्दूरस्फुरद्वपुत्तरीय मेतुरे मनोविनोदवर्धितं बिभर्तु भूतभर्.
हर हर शिव शंकर कालकंठ डमरूधर काशी कैलास वासी मृत्युंजय भूतनाथ दानी अवधर हो दर्शन कल्याणकारी.
सहस्रलोचनाग्रभक्तिशेषलेखशेखरा प्रसूनधूलधोरणि विधुस्सरङ्गपीठभूभुजङ्गराजमालयानिबद्धजाटजूटक श्रिये चिराय जायतं चकोरबन्धुशेखर.
ललाटचक्रज्वलद्धनञ्जया स्फुलिङ्गभातिपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयो त्रिनेत्रया विराजमान शेखर
आणि आता आम्ही आलेलो आहोत नानाच्या घरी लग्नावरनं जाता जाता.
कोणतं काम करायचंय?
इथली म्हातारी का?
ते आपल्याला देऊन टाकायचे, विकायचे.
इथं माझ्या घरात एवढा पसारा पडला, तुला कोणी घेईन?
घरी आलेलो आहोत आणि चेंज वगैरे करून झालं आहे. आता क्यूला झोपवायचं आहे, तर त्यापूर्वी आपला ब्लॉग एंड करूया. आणि आजचा आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Always keep smiling and चलो बाय बाय.